संपूर्ण शहराच्या दृष्टीने ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिडकोतील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं काम गेल्या अनेक दिवसांपासून निधी अभावी रखडलं होतं. आता मात्र पुन्हा एकदा या उद्यानाचं काम तातडीनं मार्गी लावण्याच्या सूचना नवनियुक्त आमदार सीमा हिरे यांनी महापालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना केल्या आहेत. आमदारपदी निवड झाल्यानंतर सीमा हिरे यांनी सर्वात प्रथम सिडकोतील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाला भेट देत सुरू असलेल्या कामांची माहिती घेतली. यावेळी त्यांनी या उद्यानातील प्रलंबित कामांची माहिती घेत संबंधित कामं तातडीनं मार्गी लावण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना केल्या. त्याचबरोबर या ठिकाणी थीम पार्कच्या धर्तीवर नवीन काही करता येईल का याचा विचारही केला जाईल असं त्यांनी सांगितलं. शनिवारी तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजता सिडकोतील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात आमदार सीमा हिरे यांच्यासह स्थानिक माजी नगरसेवक मुकेश शहाणे, छाया देवांग, कावेरी घुगे, राजेंद्र महाले, दिलीप देवांग, जगन पाटील, राकेश ढोमसे, सोनाली ठाकरे, गोविंद घुगे, शरद फडोळ, ललिता भावसार, अर्चना दिंडोरकर, राहुल गनोरे, रोहन कानकाटे, रश्मी हिरे, प्रशांत जाधव, विठाबाई पगारे, आर आर पाटील, प्रकाश भालके, अजिंक्य गीते, देवेंद्र पाटील, बाळासाहेब घुगे, यशवंत नेरकर, राकेश कोष्टी, आनंद आडले, प्रदीप चव्हाण, प्रवीण सांगळे, महेंद्र पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं काम एकूण चार टप्प्यांमध्ये होणार असून पहिल्या दोन टप्प्यांमध्ये काम पूर्णत्वाला आलंय. या पहिल्या टप्प्यामध्ये कामांमध्ये काही कामात सुधारणा करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना करण्यात आल्या. नाला बंद करणं, जागा लेव्हलिंग करणं, शौचालयाची सुविधा, रस्ते आणि फ्लेवर ब्लॉक्स या ठिकाणच्या सुविधांचे कामं पूर्ण करण्याच्या सूचना करण्यात आल्या. पाहणीच्या दौऱ्यावेळी महापालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल, कनिष्ठ अभियंता संजय ओहोळ, कार्यकारी अभियंता पाटोळे, कनिष्ठ अभियंता ठाकूर, उद्यान निरीक्षक प्रशांत परब, उपअभियंता हेमंत.
गेल्या एक वर्षापासून नवीन कामाची सुरुवात इथे करण्यात आलेली होती. एंट्रन्सचा भाग असेल किंवा इतरही ज्या सुविधा असतील, मग ते नाला बंद करणं असेल, टॉयलेट असेल, फूड कोर्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात गेल्या वर्षभरापूर्वी करण्यात आलेली आहे. आणि मधल्या काळात आम्ही चक्कर मारला, बऱ्यापैकी काम हे सुरूच आहे. अजूनही शेवटच्या टप्प्यात काम आलेलं आहे. जवळपास तीन ते चार टप्प्यांचं काम या पेलिकन पार्क छत्रपती शिवाजी महाराज या उद्यानाचं आहे. आणि त्यामुळे आतापर्यंत दोन टप्पे पूर्ण झाले होते, परंतु अवधी जास्त लागल्यामुळे पहिल्या टप्प्यातलं जे काम होतं त्यात काही थोडंफार नुकसान झालेलं आपल्याला दिसतं. त्यामुळे त्या त्यात काही रिपेरिंग असतील किंवा नवीन काही कामं सुचवणं असेल किंवा सुरू करण्याच्या दृष्टीने आज आम्ही सगळे इथले आमचे लोकप्रतिनिधी छायाताई देवांग, मुकेश शहाणे, आमचे सर्व आघाड्यांचे पदाधिकारी, सर्व अधिकारी, सर्वजण आज इथे उपस्थित आहेत. गेल्या अर्धा एक तासापासून आम्ही संपूर्ण या गार्डनमध्ये चक्कर मारून सगळी पाहणी केलेली आहे. आणि त्यामुळे निश्चितच पुढील दृष्टीने आपल्याला अजून इथे काय कामं करता येईल किंवा सुरू करण्याच्या दृष्टीने, कारण हा आपल्या सगळ्या नाशिककरांच्या दृष्टीने ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्यामुळे इथे अजून काही आपल्याला थीम पार्क करता येईल का, हा सुद्धा विचार आज आम्ही इथे केलेला आहे. त्याच्यावर निश्चित पुढील याच्यात काम करून हा हे पार्क लवकरात लवकर सुरू करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्नशील.
NEWS TODAY Nashik.